नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, ई श्रम कार्डची ई के वाय सी प्रक्रिया कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, सरकारने सर्व ई-श्रम कार्ड धारकांसाठी ई के वाय सी करणे बंधनकारक केले आहे. जर तुम्ही अजूनही ई के वाय सी केली नसेल तर ती लवकरात लवकर करा, कारण भविष्यात जे पण काही सरकारी लाभ आहेत ते तुम्हाला मिळणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही ई के वाय सी ही पूर्णपणे मोफत आहे. तुम्ही अगदी घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलमधून ते करू शकता. तर ती कशी करायची ते आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हां, जर तुम्ही MarathiAvani यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे e shram card dot G O V dot in. पहिली वेबसाईट आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे पेज ओपन होईल. आपल्याला राईट साईडला बघायचं आहे, इथे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर तुम्ही ते वरती तुम्ही इकडे बघू शकता, आपल्याला लॉग इन युजिंग आधारवरती क्लिक करायचं आहे आणि जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे तो मोबाईल नंबर इथं टाकायचा आहे आणि मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी येईल, ती ओ टी पीसुद्धा टाकायची आहे. आपण मोबाईल नंबर टाकायचा आहे, त्याच्यानंतर इथे कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे आणि जी ओ टी पी येईल ती ओ टी पी टाकून तुम्हाला सेंड करायचं आहे. ओ टी पी टाकायची आहे, त्याच्यानंतर परत कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर आपल्याला इथे लॉग इन युजिंग आधारवरती आपल्याला इथे आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर आपल्याला ओ टी पी हा ऑप्शन आहे, तिथे क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे आणि सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर जी ओ टी पी आली असेल ती ओ टी पी इथे टाकायची आहे आणि कॅप्चा टाकून आपल्याला व्हॅलिडेट करायचं आहे. व्हॅलिडेट केल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता आपली डेट ऑफ बर्थ आली असेल, जेंडर वगैरे आला असेल. आता हा जो बॉक्स आहे त्या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं नाही, इथे अपडेट ई के वाय सी आहे तिथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर प्रोफाईल डिटेल्सवरती जायचं आहे, त्याच्यानंतर अपडेट प्रोफाईल करायचं आहे. आपल्याला इथे बँक अकाउंट डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर येस करायचं आहे. येस केल्याच्या नंतर तुमची जी अकाउंट डिटेल्स इथे येईल. जर इथे अकाउंट तुम्ही इथे बघू शकता, इथे bank seeding with Aadhaar yes असायला पाहिजे. जर येस नसेल, जर नो असेल तर काय करायचा, तर तुमचे जे बँकेचं नाव किंवा अकाउंट नंबर वगैरे टाकून घ्यायचा आहे, I F C code वगैरे टाकायचा आहे आणि अपडेट करायचं आहे. अपडेट केल्याच्या नंतर आपल्याला परत कंटिन्यू केल्याच्या नंतर आपल्याला परत बॅक यायचं आहे. आता आपल्याला जो कार्ड आहे तो डाउनलोड करायचा आहे. तर डाउनलोड करण्यासाठी प्रोफाईल डिटेल्सवरती जाऊन तुम्हाला डाउनलोड ऑप्शन आहे, तिथं डाउनलोड करू करू शकता. इथे तुम्ही वरती ग्रीन कलरमध्ये बघू शकता डाउनलोड कार्ड आहे, तर तुम्ही तिथे डाउनलोड करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ई श्रम कार्डची के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि MarathiAvani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.